नवरी टोपान जेवली असल म्हणून तिचे लग्नान पाऊस पडला. पण या पावसाने आमचं जेवाचं वांद केलं. दोस्ताला फोन करून बोललो, इकडं कांजान पाऊस पडले, कुठं तरी जावाला ने. मग त्याने मना खारघरला आणला. खारघरच्या हायवेला ब्रेक मारला न गाडी हायवे ब्रेकला वलवली. अरे बाबा, यो हॉटेल आहे का काचचा बंगला? के रे भाई, या हॉटेलचा मालक के हिऱ्यांच्या कारखान्यान कामाला आहे? अख्खे माल्याला नुसतं डायमंडच लावल्यान. तर करतो यो बघ, यो मालक आहे, तू चिचर याला. शेट करता आधी जेवून जा, मग सगळा सांगताव. मग आम्ही बी क्लोज झालेल्या पाट्या ओपन केल्या ना जसा वरती चढलो तर बघताव तर काय, समोर अमेझॉनचा जंगल. मना तर असा वाटत होता का मी कुठल्या तरी भूतांच्या पिक्चरान शिरल्याव. अरे भाई, इकडं तर वॉटरफॉल आहे, थांब थोबाड तर धुवून दे. तर करता यार पडेच के. अरे या सगळा खोटा खोटा आहे. अरे तू लाख बोलतो खोटा खोटा आहे, पण मना इथं खरोखरची भीती वाटले. त्याच्यापेक्षा आपण खालीच जेवू चल. भूतांच्या पिक्चरांच्या बाहेर निघलो ना आम्ही जावाला बसलो. इकडं मेनू कार्ड उघडीत ना तर माझ्या समोर निला, लाल, हिरवा ना कलिंगार लावलेली गलास आली. अरे बाबा, यो तर वर्ल्ड कपच आहे. तर करतो शेट, यो यांचा स्पेशल ड्रिंक आहे. छत्री बाजूला करून मिनी पहिले कलिंगार खाला. आवरा सगळा बघून मिनी तर टॅबलालाच मिठी मारली. भाई करत काय हौसांडेपणा करतस, म्हणून तुम्हाला कुठं नेत ना. शेट तू कला लाजतस, तू बी खा. अरे आपले कर रास आहे रास, कोण ना खायला. भाई करत हम्म, कालच खाला. मग आमच्या समोर आला पापलेट. भाई जरा बारीक बारीक गोपांड मार. तर करत राहून दे जे पोरान पोर शालत. कॅशेटची ए साईड खपल्यावर आम्ही साईड बी लावली. भाईनी तर पार काट पण चुकून खालं. आवरा सगळा सपाट केल्यावर आम्ही मेन कोर्स मागून समारंभाची सांगता केली. पुन्हा तुम्हाला बी जेवणाचा एक आगला वेगळा अनुभव घ्यावाचा असेल तर आपले खारघरन हायवे ब्रेकला नक्की जा.